सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय सतरावा भाग तिसरा. जर कोणी विचारले तर असे बोलण्याचा प्रघात असावा, नाहीतर वेद अथवा भगवन नाम यांचे वाचेने आवर्तन पुन्हा पुन्हा पठण चाललेले असावे. ऋग्वेदादी तिन्ही वेद वाचारूपी मंदिरामध्ये तोंडात स्थापन केले जातात. फार काय सांगावे, मुखामध्ये जशी काय वेदशाळाच स्थापन केली आहे. अथवा एखादे नाव तेच शिवाचे असो वा विष्णूचे असो वाचेत राहावे, ते वाचेपासून होणारे तप समजावे. आता जे मानसिक तप आहे तेही सांगू, ऐक. असे लोकनाथांच्या नायकांचे इंद्रादिक देवांचे स्वामी श्रीकृष्ण म्हणाले. मनाची प्रसन्नता, शांत स्वभाव, मनो मौनवृत्ती, आत्मसंयम, कल्पनाविरहित अशी अंतःकरणाची शुद्ध स्थिती याला तापस, याला मानस तप असे म्हणतात. तर लाटांनी स सरोवर टाकले असता अथवा मेघांनी आकाश टाकले असता अथवा चंदनाच्या बागेचा सर्पांनी त्याग केला असता अथवा कलांच्या कमी जास्त होण्याने जसे चंद्रास टाकावे अथवा मानसिक चिंतेने जसे राजास टाकावे अथवा क्षीर समुद्र जसा मंदराचलाने टाकावा, त्याप्रमाणे अनेक प्रकारच्या संशयाच्या सर्व समुदायांनी मनाला सोडल्यावर जे मन केवळ स्वरूप स्थितीने राहते, उष्णतेशिवाय जसा प्रकाश असावा अथवा जडत्वाशिवाय जसा अन्नाच्या ठिकाणी रस असावा आणि पोकळीशिवाय जसा अवकाश असावा, त्याप्रमाणे मनाने आपले विश्रांतीस्थान जो आत्मा त्यास पाहिल्यावर मन आपल्या स्वभावास चंचलतेस अथवा संकल्प विकल्प करण्यास मुकते. ते कसे? तर जशी थंडी आपल्या अंगाच्या थंडीने आपले अंग कापू देत नाही, तसे ज्याप्रमाणे न चालणारे म्हणजे अचल व कलंकरहित म्हणजे स्वच्छ असे चंद्राचे बिंब नित्य परिपूर्ण असावे, तितक्या शुद्धपणाने व निश्चलपणाने मनाची जी शोभा असते, वैराग्याचे ओरखडे नाहीसे झाले व मनाची अस्वस्थता नाहीशी झाली व त्या मनाचे ठिकाणी आत्मज्ञानास योग्य अशी शुद्ध भूमिका तयार झाली. म्हणून शास्त्राचा विचार करण्याकरता ज्या तोंडाचा उपयोग करावा ते तोंड वाचेचेही सूत्र हाती धरीत नाही, बोलतच नाही. ज्याप्रमाणे मिठाने आपले मूळचे स्वरूप जे पाणी त्यास स्पर्श केल्याबरोबर ते मीठ जलरूप होते, त्याप्रमाणे आत्मलाभाच्या प्राप्तीमुळे मन आपला मनपणाही धरू जाणत नाही, म्हणजे संकल्प करण्याचे टाकून आत्म्याचे तद्रूप होते. तशा मनाच्या ठिकाणी त्या कल्पना कोठे उत्पन्न होतील की ज्या कल्पनांनी इंद्रिय मार्गांनी धाव घेऊन विषयरूपी त्या गावात येऊन प्राप्त व्हावे. म्हणून ज्याप्रमाणे तळहाताला केसरहितपणा ही निर्मळता स्वभावताच आहे, त्याप्रमाणे त्या मनामध्ये स्वभावताच भावशुद्धी असते. अर्जुना, फार काय सांगावे, जेव्हा मनाला वर सांगितलेली स्थिती प्राप्त होते तेव्हा ती स्थिती मानस तप या नावाला प्राप्त होते. परंतु ते असू दे, हे मनाच्या तपाचे लक्षण तुला संपूर्ण सांगितले असे समज, असे देव म्हणाले. म्हणून अर्जुना, काया वाचा मनाने जे त्रिविधत्वाला प्राप्त झाले आहे ते सामान्य तप तुला ऐकवले. आता तीन गुणांच्या संगतीने हेच सामान्य तप विशेष करून तीन प्रकारात शिरते. याच सामान्य तपाचे तीन प्रकार होतात, तेही बुद्धी स्थिर ठेवून चांगले ऐक. ते तीन प्रकारचे तप जर फलाची आकांक्षा न धरणाऱ्यांनी आणि पूर्ण सत्वशुद्धीने युक्त अशा मनुष्यांनी अत्यंत श्रद्धेने आचरले तर त्याला सात्विक तप असे म्हणतात. तर हे प्रबुद्ध अर्जुना, हेच सामान्य तप जे तुला तीन प्रकारांनी सांगितले तेच पूर्ण श्रद्धेने व फलाशा टाकून जेव्हा पूर्ण अंतःकरण शुद्धीने व आस्तिक आस्तिक्य बुद्धीने आचरले जाते तेव्हा त्यालाच बुद्धिमान लोकांकडून सात्विक तप म्हटले जाते. सत्कार, मान, पूजा यांच्याकरता आणि दांभिकपणे जे तप करतात त्याला या लोकी राजस तप म्हणतात. ते चंचल व अनित्य आहे. अथवा तपाच्या स्थापनेकरता जगात द्वैतभाव उत्पन्न करून मोठेपणाचे शिखरावर बसण्याकरता त्रिभुवनाच्या सन्मानाने आपल्याशिवाय दुसऱ्या ठिकाणी जाऊ नये व जेवणाच्या पंक्तीत पहिला पाट मिळावा म्हणून विश्वाच्या स्तुतीला आपण पात्र व्हावे व सगळे जग आपली यात्रा आपले दर्शन करण्यास यावे म्हणून लोकांच्या निरनिराळ्या प्रकारच्या पूजांनी आपल्याशिवाय दुसरा आश्रय न धरावा, महत्त्वाच्या पांघरुणाखाली आपल्याला भोग भोगण्यास मिळावे म्हणून ज्याप्रमाणे वेश्या आपले शरीर विकण्याकरता शृंगार करते त्याप्रमाणे तो आपणास विकण्याकरता लोकात आपली प्रतिष्ठा वाढवण्याकरता आपले शरीर व बोलणे तपाने मागतो. म्हणजे आपल्या शरीर चेष्टेने, वेशाने अथवा बोलण्याने आपण तपी आहोत असे लोकांना भासवतो. हे राहू दे, धनाच्या ठिकाणी व मानाच्या ठिकाणी आशा वाढवून जे आयासयुक्त कष्टाने भरलेले तप केले जाते त्या तपाला अर्जुना राजस तप म्हणावे. परंतु पहुरणी नावाच्या किड्याने गाभण गुराचे थान चोखले असता ते गुरु व्यायल्यावर दूध देत नाही अथवा शेतात पीक उभे असता ते जनावरांकडून चारले जात नाही. त्याप्रमाणे जे तप कष्ट करून केले जाते त्या तपाची प्रसिद्धी केली असता ते तप फळाच्या संबंधाने पूर्ण निष्फळ होते. अशा प्रकारे ते फळ निष्फळ आहे असे पाहून ते तप करीत असताना मध्येच ते टाकतो, म्हणून अर्जुना त्या तपाला स्थिरता नाही. सहज विचार करून पाहिले तर जो अकाली आलेला मेघ आपल्या दाट फळीने सर्व आकाश भारून टाकतो व जो मेघ आपल्या गर्जनेने ब्रह्मांड फोडतो तो अकाली मेघ घटकाभर तरी टिकतो काय? त्याप्रमाणे राजस तप जे आहे ते फलाच्या बाबतीत तर व्यर्थ जातेच, परंतु अर्जुना ते आचरणात सुद्धा शेवटपर्यंत टिकणारे नसते. आता तेच म्हणजे सामान्य तप जेव्हा तमोगुणाच्या रीतीने केले जाते तेव्हा ऐहिक कीर्ती व परलोकप्राप्ती यास अंतरून ते केले जाते. मूर्खपणाचा हट्ट घेऊन बसणारा स्वतःला पीडा देऊन जे तप करतो अथवा दुसऱ्या मनुष्याच्या नाशाकरता जे तप करतो त्याला तामस तप असे म्हणतात. अर्जुना, केवळ मूर्खपणाचा संचार अंतःकरणात घेऊन शरीराला शत्रूसारखे समजले जाते व पंचाग्नीच्या ज्वाळा शरीराला लावल्या जातात अथवा शरीराला सरपण समजून अग्नीत पंचाग्नीत ते लावले जाते. मस्तकावर गुग्गुळ जाळले जातात व पाठीत गळ घातले जातात आणि पाहताच भीती वाटेल अशा रखरखीत निखाऱ्यांनी अंग जाळतात. श्वासोच्छ्वास वाया दवडले जातात आणि व्यर्थच उपाय केले जातात अथवा झाडाला टांगून घेऊन खाली तोंड करून धुराचे घास घेतले जातात. थंडीच्या दिवसात गळ्यापर्यंत थंड पाण्यात उभे राहतात, खडकावर किंवा नदीच्या काठावर बसतात व ज्या तपात आपल्या अंगाचे जिवंतपणी मांसाचे लचके तोडतात. अर्जुना, अशा नाना प्रकारांनी या शरीरावर घाव घालून जे तप करतात, पर्वतावरून अंगाच्या वजनाने सुटलेला दगड आपण स्वतः फुटून तुकडे तुकडे होतोच, शिवाय जे काही आपल्या आड येईल त्याचा जसा चुराडा करतो त्याप्रमाणे आपल्याला त्रास घेऊन सुखात असलेल्या प्राण्यांना जिंकण्याच्या इच्छेने जी तपे केली जातात, फार काय सांगावे, ही दुःखाची वाईट रीत अंगीकारून अर्जुना जे तप उत्पन्न होते ते तामस होय. या प्र याप्रमाणे सत्वादी तीन गुणात पडलेले तप तीन प्रकारचे झाले, ते देखील तुला चांगले स्पष्ट दाखवले. आता बोलताना प्रसंगात आले म्हणून त्या तीन प्रकारच्या दानांच्या लक्षणांचे स्वरूप सांगू. आता गुण म्हटले की त्याने दानही तीन प्रकारचे झाले आहेत. त्यापैकी पहिले सात्विक दान असे आहे, स्वधर्माने मिळवलेल्या पैशातून दान करणे. कर्तव्य आहे अशा बुद्धीने जे दान ज्याच्यापासून परत उपकाराची अपेक्षा नाही अशाला योग्य ठिकाणी काळ व रात्र पाहून दिले जाते त्या दानाला सात्विक दान म्हणतात. तरी स्वधर्माचरणाने जे जे आपणास मिळालेले असेल ते ते मोठ्या सन्मानाने द्यावे. पेरण्याकरता चांगले बीज प्राप्त झाले असता जशी चांगल्या जमिनीच्या वापशाच्या उणीव पडते तसा हा सात्विक दानाचा योग दिसतो. अभिप्राय असा की पेरणी करण्याला जसे चांगले बी, योग्य काळ व उत्तम शेत व वापसा यांचा एकदम योग होणे दुर्मिळ असते, त्याप्रमाणे सात्विक दानाला योग्य देश, योग्य काल, योग्य पात्र व योग्य द्रव्य यांचा एकदम योग होणे हे दुर्मिळ असते. मौल्यवान रत्न हाती येते तेव्हा सोन्याची टंचाई पडते. रत्न व सोने ही दोन्ही प्राप्त झाली तर घालणारे अंग दागिना ज्या अवयवावर अवयवावर घालावयाचा तो शरीराचा अवयव, उदाहरणार्थ नाक वगैरे चांगले मिळत नाही. परंतु आपल्या भाग्याची ऊर्जित अवस्था झाली असता सण, इष्टमित्र व ऐश्वर या तिहींचा एकत्र योग होतो. ज्याप्रमाणे उत्कृष्ट प्रकारचे दान घडवून आणण्याशिवाय जेव्हा सत्वगुणास उत्तेजन देते तेव्हा देश, काल, पात्र व द्रव्य अशा चार योग्य गोष्टींचा संगम होतो. तरी प्रथम तर प्रयत्न करून कुरुक्षेत्र अथवा काशी हे स्थळ असावे अथवा यांच्या बरोबरीला येईल तो देश स्थळ असला तरी चालेल. तशा त्या पवित्र स्थळी सूर्य किंवा चंद्र आणि राहू व केतू यांचा योग, सूर्यग्रहण व चंद्रग्रहण येतो तो दानाला पवित्र काळ असतो अथवा तशासारखा इतर पवित्र काळही असला तरी चालेल. तशा काळी त्या स्थळी दानाला असे उत्कृष्ट पात्र असावे की जणू काय त्या पात्राच्या रूपाने मूर्तिमंत पवित्रपणाच अवतरला आहे. सदाचरणाची मूळ जागा व वेदातील सर्व प्रकारचा माल उतरण्याची जागा, वेदाध्ययन केलेला असा अतिशय श्रेष्ठ ब्राह्मण प्राप्त झाला असता मग त्याच्या ठिकाणी द्रव्य अर्पण करून त्या द्रव्यावरील आपली सत्ता काढावी. परंतु पतीसमोर जसे आपले स्वामित्व त्यास देऊन पत्नी येते अथवा ज्याचे द्रव्य वगैरे ठेवलेले असते ते त्यास परत देऊन जसे उतराई व्हावे अथवा विडा देणाऱ्या हुजऱ्याने जसा राजास विडा द्यावा तशा निष्काम अंतःकरणाने जमीन वगैरे अर्पण करावी. फार काय सांगावे, फलेच्छेला बिलकुल डोके वर काढू देऊ नये. आणि ज्याला हाक मारली असता जसे आकाश प्रतिध्वनी देत नाही अथवा आरसा मागच्या बाजूला पाहिला असता तो प्रतिबिंब दाखवीत नाही, पाण्याच्या सपाटीवर आपटलेला चेंडू उशी देऊन जसा आपण होऊन हाताशी येत नाही अथवा पोळ जर चरावयास सोडला अथवा कृतज्ञ मनुष्याचे मस्तक प्रेमाने हुंगले त्यावर कितीही प्रेम केले तर तो ज्याप्रमाणे प्रेमाचा मोबदला करीत नाही त्याप्रमाणे जो दान घेणारा दात्याने दिलेल्या दानाचा कोणत्याही प्रकारे मोबदला करू शकणार नाही त्यास दान अर्पण केल्यावर दात्याने त्याची आठवणही चित्तात राहू देऊ नये. हे वीरराजा अर्जुना, अशा सामुग्रीने जे दान उत्पन्न होते ते सर्व दानांपेक्षा श्रेष्ठ असे सात्विक दान होय असे समज. आणि रजोगुणी दानाच्या बाबतीत तोच सत्वगुणी दानासारखा देश व काल आणि सत्पात्र वगैरेंचा योग जुळतो आणि तसाच निर्मळ व न्यायाने मिळालेले असे दान भाग यांचा एकत्र योग आलेला असतो. जे दान पूर्वी झालेल्या अथवा पुढे होणाऱ्या उपकाराचा मोबदला म्हणून अथवा फलाची अपेक्षा धरून अतिशय कष्टाने दिले जाते त्या दानाला राजस दान म्हणतात. परंतु दुभत्याची आशा धरून ज्याप्रमाणे गाईला पोसावे आणि दाणे साठवण्याकरता अगोदर चांगले पेव तयार करून मग पेरावयास जावे अथवा अहेराच्या प्राप्तीवर लक्ष ठेवून सोयऱ्याधायऱ्यास जसे आमंत्रण करण्यास जावे अथवा वौसा करणारीचे घरी जसे वाण पाठवावे, आधी व्याजाचे पैसे गाठीला बांधून मग दुसऱ्याचे काम जसे करावे अथवा पूजा द्रव्य घेऊन मग जसे रोग्यास औषध द्यावे असे ज्याचे दान देणे असते आणि आपण जे दान केले आहे तेवढ्याच साधनाने तो दान घेणारा पुन्हा आपल्या उपयोगी पडावा अशा भावनेने जेव्हा दान दिले जाते अथवा अर्जुना कोणी एका वाटेने जाणारा की जो घेतलेल्या दानांचा मोबदला करू शकणार नाही असा चांगला ब्राह्मण जर मिळाला तर एका पैशाच्या दानाबद्दल अर्जुना गोत्राच्या कुटुंबाच्या संपूर्ण माणसाच्या सर्व प्रायश्चित्ताचे उदक त्याच्या हातावर सोडतो. त्याचप्रमाणे अनेक पारलौकिक फळांची इच्छा करतो आणि दिलेले तर ते इतके थोडे असते की ते एका वेळेच्या भुकेलाही पुरत नाही. ते अल्पदान देखील तो ब्राह्मण घेऊन गेला की नुकसानीच्या क्षीणाने तो राजस दान करणारा मनात झुरतो, जणू काय चोराने त्याचे सर्वस्व लुटून नेले.
हे सुमती अर्जुना, फार काय सांगू, अशा संकल्पाने जे दिले जाते ते दान या जगातील राजस दान होय. अयोग्य ठिकाणी अयोग्य काळी अपात्र मनुष्यांना जे सत्काररहित व अवहेलनापूर्वक दान दिले जाते त्याला तामस दान असे म्हणतात. मग म्लेच्छांच्या राहण्याच्या ठिकाणी, अरण्यात, धर्मकृत्यास अयोग्य ठरलेल्या देशात अथवा छावणीत अथवा शहराच्या चव्हाट्यावर तशात त्या ठिकाणी तिन्हीसांजा अथवा रात्रीची वेळ प्राप्त झाली असता त्या प्रसंगी चोरून आणलेल्या द्रव्यावर उदार होणे, तेथे दान देण्यास योग्य कोण, तर भाट, गारुडी, वेश्या, जुगार खेळणारे लोक वगैरे मूर्तिमंत भूलच आहेत, त्यांना भुलतो. त्यात रूपाची व नृत्याची भर पुढे असता ती डोळ्याला भूल पाडते व भाटांचे, स्तुतिपाठकांचे गाणे का हा कानात कर्णजप असतो. त्यात आणखी जेव्हा थोडासा फुलांचा व चंदनादी द्रव्यांचा वासरूपी गुग्गुळाचा धूप घेतो तेव्हा तो तमोगुणी जसा वेताळ प्रगट व्हावा तसा जणू काय भ्रमाचा वेताळच प्रगट होतो. तेव्हा मग लोकांना लुटून आणलेले जे अनेक पदार्थ त्या योगाने मा मागांना अन्नछत्र घालतो. अशा प्रकारे जे जे दान करतात ते तामस दान असे मी म्हणतो. आणि आणखीही दैववशात एकदा सुयोग घडून आला तर लाकडे कोरणाऱ्या गुणा नामक किड्याकडून कोरण्याच्या क्रियेत जसे क्वचितच अक्षर कोरले जावे किंवा टाळी वाजवताना ती मध्ये जसा कावळा क्वचितच सापडावा त्याप्रमाणे तमोगुणी मनुष्याला पुण्यस्थळी पर्वकालाचा योग क्वचितच सापडावा. त्यावेळी तो तमोगुणी पुरुष संपन्न आहे असे पाहून योग्य सत्पार्थ सत्पात्र असा ब्राह्मण मागावयास आला व हा तमोगुणी दाता तशात अभिमानाच्या अतिरेकामुळे भांबावलेला गुंग असलाच आणि त्याच्या मनात त्या ब्राह्मणाला काही द्यावे असे आलेच तर अंतःकरणात श्रद्धा धरीत नाही, त्याला मस्तक खाली लववून नमस्कारही करीत नाही, अगर दुसऱ्याकडून करवीत नाही. जेथे आलेल्या सत्पात्र ब्राह्मणाला बसा बसावयास आसन घालत नाही तेथे गंध अक्षता वगैरे अर्पण करणे हा अधिकपणा कोठचा. हे सर्व प्रकार त्या तामस पुरुषाच्या ठिकाणी खरोखर असंभवनीयच होय. ज्याप्रमाणे काहीतरी थोडेसे देऊन सावकाराची रवानगी करावी त्याप्रमाणे सत्पात्र ब्राह्मणाच्या हातावर अल्पदान देऊन त्याची बोळवणूक करून फसवतो. त्या तमोगुणाच्या ठिकाणी अरेतुरे म्हणण्याची रीत फार असते. आणि अर्जुना, ज्याला जे देतो तेवढ्यावर त्याला मोजतो, म्हणजे एवढेच तुला देण्याची योग्यता आहे असे त्या दान घेणारास म्हणतो आणि नंतर वाईट शब्द बोलून अथवा अपमान करून त्यास लावून देतो. हे फार बोलणे राहू दे. या प्रकाराने जे द्रव्य खर्च करणे त्याला चराचरात तामस दान असे म्हणतात. याप्रमाणे आपल्याला लक्षणांनी सुशोभित युक्त अशी तिन्ही दाने तुला दाखवली, सांगितली, परंतु या रजोगुणी व तमोगुणी दानाकडे ती टाळण्याकरता तू लक्ष दे. हे बुद्धिमान अर्जुना, मी हे जाणत आहे की येथे तू कदाचित मनाने अशा तऱ्हेची कल्पना करशील की एकटे सात्विक कर्म संसारपाशापासून सोडवणारे आहे. असे जर आहे तर संसारपाशापासून सोडवण्याच्या कामी विरुद्ध जे इतर दोषयुक्त रज व तम यांचे वर्णन कशाला करावे? परंतु ज्याप्रमाणे पिशाचाला दूर केल्याशिवाय पुरलेले द्रव्य हाती येत नाही अथवा धूर सहन केला नाही तर जसा दिवा लागणार नाही, त्याप्रमाणे शुद्ध सत्वगुणाच्या आड रजोगुण व तमोगुण यांचा पडदा आहे, तो नाहीसा करण्याला अर्जुना वाईट का म्हणावे? श्रद्धेपासून आरंभ करून अखेर दानापर्यंत सर्व क्रिया मात्र तिन्ही गुणांनी व्याप्त आहेत. म्हणून जे आम्ही सांगितले तेथे खरोखरच तीन गुण सांगण्याचा आमचा इरादा नव्हता, परंतु सत्वगुणाचे स्वरूप स्पष्ट समजण्याकरता दुसरे रजोगुण व तमोगुण हे दोन आम्ही बोललो असे समज. ज्याप्रमाणे दिवस व रात्र यांचा त्याग केला असता या दोहोंमधील असणाऱ्या संध्याकालाचे रूप दिसते, त्याप्रमाणे दोन्हीमध्ये जे तिसरे आहे ते दोन्हीचा त्याग केला असता दिसते. त्याप्रमाणे रज व तमाच्या नाशाने तिसरे उत्तम जे दृष्टोत्पत्तीस येते तो सत्वगुण होय हे आपोआपच कळून येते. याप्रमाणे तुला सत्वगुण स्पष्ट समजण्याकरता रजोगुण व तमोगुण यांचे वर्णन केले. त्या रजतमांचा त्याग करून सत्वगुणाच्या योगाने तू आपले काम साधून घे. त्या शुद्ध सत्वगुणानेच यज्ञादिक सर्व क्रिया कर, म्हणजे त्या योगाने तुला ते स्वरूप तळ हातावर घेतलेल्या पदार्थासारखे प्राप्त होईल. सूर्याने प्रकाशित केले असता या जगात काय एक दिसणार नाही, त्याप्रमाणे सत्वगुणाने केलेले कर्म कोणत्या फळाला देणार नाही. खरोखर वाटेल ते फळ प्राप्त करून देण्याच्या बाबतीत सात्विक कर्माची पद्धती चांगली आहे, परंतु ज्या एकाने मोक्षाशी एकरूप होता येते ते निराळचे आहे. त्याचे साह्य जेव्हा सात्विक कर्माला मिळते तेव्हा त्या सात्विक कर्माच्या मोक्षाच्या गावात देखील प्रवेश होतो. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.